Shri Sai Sansthan employees credit cooperative society limited, Shirdi, taluka Rahata या संस्थेची सन 2024 ते 2029 या कालावधीसाठी आज या ठिकाणी संचालक मंडळ निवडणूक पार पडलेली आहे. मतदान सकाळी 8 ते 4 या कालावधीमध्ये झालेलं आहे आणि मतमोजणी 4:30 वाजल्यापासून सुरू झाली होती. आताच मतमोजणी संपलेली आहे आणि मतमोजणी अंती जे निकाल आपल्या हाती आलेले आहेत, एकूण त्या ठिकाणी 3 पॅनल आणि 2 अपक्ष उमेदवार होते. या ठिकाणी पूर्ण एकच पॅनल निवडून आलेला आहे, म्हणजे 17-0 अशा प्रकारचं त्यांना बहुमत या ठिकाणी मिळालेलं आहे.
साईबाबांच्या आशीर्वादामुळं आणि सर्व साई संस्थांमधील कामगार यांच्या पाठिंब्यामुळं ते कायम असो, कंत्राटी असो, आउटसोर्स असो, तसेच आमचे सोसायटीतील कामगार माझ्या असंख्य ज्ञात अज्ञात अदृश्य शक्तींनी, माझ्या मित्रपरिवारांनी आणि या संघर्षात कायमच मला साथ देणारे माझे गुरुवर्य श्री अशोकरावजी कोते पाटील, रामा गागरे या सर्वांच्या आणि कामगारांच्या सहकार्यामुळं आज ही कामगारांची लढाई म्हणजे कामगारांच्या व्यथेसंदर्भात आम्ही केलेला संघर्ष, या संघर्षाची पावती म्हणून आज कामगारांनी ही आज जबाबदारी आमच्यावर टाकलेली आहे, ती भविष्यात आम्हाला ही एक अग्रगण्य देशातील 2 नंबरच्या देवस्थानची संस्था असल्यामुळं आणि आम्ही वारकरी संप्रदायातली माणसं आहेत, तर यापुढे भविष्यात आम्हाला काम करावं लागेल.
बाईट मी नंतर देतो, आधी यांचा घ्या. मेन.
मी बाईट देतो ना टीव्ही. तुम्ही आभार माना. हे यांचं आहे उद्या आधी विठ्ठलरावचं उद्या. बोला विठ्ठलराव, बोला. आभार माना तुम्ही सगळ्यांचे.
मी या निवडणुकीत आपण सर्वांनीच मला जी सहकार्य केलंय आणि आता ही काम करण्याची जबाबदारी वाढलेली आहे
अहोरात्र बरोबर आहे.
आणि सर्वांनाच बरोबर घेऊन आता काम करावं लागेल की साई संस्थानातील कामगारांच्या व्यथा.
खरं तर हा सर्वसामान्य कर्मचाऱ्यांचा विजय आहे. हा दहशतीविरुद्ध उठवलेल्या अन्यायाविरुद्ध उठवलेल्या आवाजाचा विजय आहे. हा दडपशाही करून 598 लोकांवर अन्याय करणाऱ्यांच्या विरोधात उठाव झाल्याचा विजय आहे. हा अनोगंधी कारभार चालू असलेल्या कार्यपद्धतीवरचा विजय आहे. हा कोणाचा तरी राजाश्रय घेऊन केलेल्या भ्रष्टाचाराविरुद्धचा विजय आहे. तसाच हा त्या ठिकाणी मगाशी माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की विठ्ठलराव पवार राजकीयदृष्ट्या अडचणीचा होतो, म्हणून कुठेतरी राजकारणाचा त्या ठिकाणी प्रभाव वापरून त्यांना झाडू खात्यात टाकून झाडू मारायला लावणे आणि अपमानित केलं, त्याचा विजय आहे, त्याच्या विरोधात उठाव झाल्याचा विजय आहे आणि हा सर्वसामान्यांचा विजय आहे. या ठिकाणी विठ्ठलराव पवारांनी जो विडा उचलला त्याला सगळ्याच पक्षाच्या लोकांनी सहकार्य केलेलं आहे. कारण की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त त्या ठिकाणी कारणीभूत असतो किंवा तो जबाबदार असतो आणि म्हणून ह्या अन्याय ज्यांच्यावर होत होता त्यांनी उठवलेला आवाज आहे. आणि निश्चितपणाने यांनी जे चुकीच्या लोकांना राजाश्रय देत होते यांच्यासाठी हा एक मोठा धडा आहे. त्यांनी याच्यातून धडा घ्यावं की इथून पुढं असं दबावाचं आणि दहशतीचं राजकारण किमान या राहत्या तालुक्यात आणि शिर्डी परिसरात चालणार नाही, याचाच मेसेज देणारी ही निवडणूक होती. याच्या आधी श्री गणेश सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली, तिथं 18-1 झाला, एक सीट सोसायटी गटातून आलं होतं, परंतु क्रेडिट सोसायटीमध्ये 17-0 करून सरळ मेसेज दिलेला आहे. कदाचित 18-1 झाल्यावर कदाचित 18-1 झाल्यावर निरोप व्यवस्थित गेला नाही का काय, म्हणून या मंडळींनी 17-0 करून स्पष्ट पद्धतीने त्या ठिकाणी निरोप दिलेला आहे. सहकारी संस्था आहे, इथं राजकीय जोडे नाही. शिर्डी संस्थांची सहकारी सोसायटी आहे, सहकाराचं राजकारण आहे. हे सहकाराचं राजकारण मोडून काढू पाहणाऱ्यांच्या विरोधातला हा विजय आहे. आणि या ठिकाणी सगळ्याच समाजातील प्रतिनिधींना प्रतिनिधित्व परिवर्तन पॅनलमध्ये दिलं गेलं होतं. त्यामध्ये मुस्लिम उमेदवार होते, मातंग समाज होते, हरिजन समाज होते, सगळ्याच ख्रिश्चन समाज होते, सगळ्याच उमेदवारांना न्याय देऊन सबका साथ सबका विकास करण्याचा हा प्रयत्न आहे.